एकदम सोप्या आणि तेवढ्याच पौष्टिक रेसिपी खास तुमच्या मुलांसाठी. बनवायला एकदम सोपे आणि तेवढेच खमंग आणि शरीरासाठी तेवढेच पौष्टिक असे हे मिश्र डाळीचे डोसे. घरी असलेल्या सिंपल सामानातून हा एक चटपटीत नाश्ता किंवा मुलांच्या डब्याचा पदार्थ होऊ शकतो आणि खूप काही मेहनतीची बिलकुलही गरज नाही. ह्या व्हिडिओमध्ये आपण एक चटपटीत चटणीसुद्धा पाहणार आहोत. तर हे मिश्र डाळीचे अप्पे बनवण्यासाठी एक छोटी वाटी मुगाची डाळ घेतली होती. कोणत्याही घरामध्ये असलेल्या वाटीचं प्रमाण किंवा एखाद्या पळीच्या प्रमाणाने तुम्ही हे सामान घेऊ शकता. एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी मसूर डाळ, अर्धा वाटी चना डाळ, अर्धा वाटी तूर डाळ आणि एक वाटी उडदाची डाळ घ्यायची. चना डाळ थोडीशी कमीच घ्यायची कारण डोसे तव्याला चिटकणार नाहीत. आणि एक वाटी हिरवे मूग, सोबतच 1.5 वाटी तांदूळ घ्यायचे. इडलीचे तांदूळ किंवा कोणतेही तांदूळ घरात जे असतील ते तुम्ही घेऊ शकता. फक्त लक्षात घ्यायचं की इंद्रायणी तांदूळ वापरायचा नाही कारण तो खूप चिकट असतो. आणि थोडेसे मेथीदाणा. ह्यामध्ये कोणत्या डाळीचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही ते करू शकता किंवा कोणती डाळ तुम्ही स्किप पण करू शकता. सर्व डाळी 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर 2 ग्लास पाणी ॲड करून त्याला 4 ते 5 तासासाठी तसंच सोक करत ठेवायचं. ह्या ठिकाणी जर तुम्हाला पोहे ॲड करायचे असतील तर तुम्ही तेही ॲड करू शकता, त्याने सुद्धा फर्मेंटेशन खूप छान होतं. 4 तास झालेले आहेत आणि त्यानंतर सर्व डाळी खूप छानपैकी सोक झालेल्या आहेत आणि हे आपण मिक्सी जारमध्ये काढून घ्यायचं. आणि सोबतच काही कढीपत्त्याची पानं पण ॲड करा, कारण बऱ्याचदा आपण खाताना कढीपत्ता बाजूला काढतो. अशा प्रकारे जर तुम्ही बॅटरमध्येच कढीपत्ता ॲड केला तर त्याचा फ्लेवरसुद्धा कोणाला येणार नाही आणि कढीपत्ता आपल्या खाण्यात येईल. सर्व डाळी व्यवस्थित वाटून झाल्या आणि आपलं बॅटरसुद्धा तयार आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असली पाहिजे आणि ओव्हरनाईट त्याला तसंच फर्मंट करण्यासाठी ठेवायचं. इथे कोणताही इनो सोडा न वापरता नॅचरल फर्मेंटेशननीच आपण हा डोसा बनवणार आहोत. बॅटर खूप छान फर्मंट झालेला आहे. खूप छान असे जाळीदार डोसे बनून तयार होणार. फक्त डाळीचा वापर केल्यामुळे भरपूर प्रोटीनयुक्त पौष्टिक असे आपले हेल्दी डोसे बनून तयार होणार आहेत. ज्यांना आपलं वजन कमी करायचं आहे ते सुद्धा हे डोसे खूप आवडीने खाऊ शकतात आणि लहान मुलांना डब्यासाठी देण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी तर हे एकदम उत्तम आहेत. बॅटरमध्ये थोडंसं मीठ आपल्या चवीनुसार ॲड करून घ्यायचं आणि बॅटर 10 मिनटं तसंच ठेवायचं. आता आपण चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे एका मिक्सी जारमध्ये काढून घ्यायचे. त्यासोबतच थोडीशी फ्रेश कोथिंबीर ॲड करायची. एक मूठभर फ्रेश कोथिंबीर ॲड केली तर खूपच छान. आणि 5 ते 6 हिरवी मिरची, आपण जितकं तिखट खातो त्यानुसार तुम्ही कमी जास्त. मुलांना देणार असाल तर फक्त एखादीच हिरवी मिरची ॲड करा. अर्धा चमचा जिरे पण ॲड करा. 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या आणि चवीनुसार मीठ.
थोडीशी साखर, चटणी गोड लागणार नाही परंतु त्याची चव मात्र बॅलन्स होणार, त्यासाठी थोडीशी साखर आपण ॲड करायची आणि 2 मोठे चमचे दही ॲड करायचं. ह्या ठिकाणी तुम्ही दह्याऐवजी चिंच जरी टाकली तरीही चालतं, परंतु दही जर ॲड केलं तर त्याची कन्सिस्टन्सी खूप छान येते. दही ॲड केल्यानंतर सुद्धा तुम्ही 2 ते 3 चमचे पाणी ॲड करून हे सर्व व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं. जशी आपली इडली डोसाची चटणीची कन्सिस्टन्सी असते त्यानुसार ह्याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. त्यासाठी पाण्याचं प्रमाण किती कमी जास्त करायचं ते तुम्ही चटणी बनवताना करू शकता. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे परफेक्ट अशी कन्सिस्टन्सीची आपली डोसाची चटणी बनवून तयार आहे. डोसा हा टोमॅटो सॉस किंवा दुसरं कोणत्याही चटणीसोबत बिलकुलही छान लागत नाही, त्यामुळे जर डोसा बनवला तर ही चटणी झालीच पाहिजे. वरतून छानपैकी जिरे, मोहरी आणि कढीपत्ताचा तडका ॲड करायचा, चटणी आणखीनच छान लागेल. आणि आपली चटणी तर रेडी आहे आणि आपलं डोसा बॅटर पण रेडी आहे. चला तर आता डोसे बनवायला घेऊत. ज्या बॅटरमध्ये आपण मीठ ॲड केलं होतं त्या बॅटरमधून फक्त 4 पळी बॅटर मी बाजूला काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड केलं. एकदाच संपूर्ण बॅटरमध्ये बिलकुलही पाणी ॲड करायचं नाही, जसं लागेल तसं थोडं थोडं बॅटर बाजूला काढून घ्यायचं आणि त्यामध्येच आपण डोस्याप्रमाणे पाणी ॲड करायचं. ह्या ठिकाणी मी कास्ट आयर्नचा तवा वापरला होता. तुमच्याकडे जो काही नॉनस्टिक किंवा कास्ट आयर्नचा तवा असेल तो तुम्ही यूज करू शकता. सुरुवातीला तवा गरम झाल्यावर मी थोडंसं मिठाचं पाणी त्याच्यावर स्प्रिंकल केलं होतं, कारण डोसे खालून छानपैकी लालसर दिसतील, एकदम हॉटेलसारखे क्रिस्पी बनून तयार होतील. 2 पळी बॅटर ॲड करून त्याला छानपैकी स्प्रेड करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता एकदम जाळीदार क्रिस्पी असे आपले मिश्र डाळीचे डोसे बनून तयार झालेले आहेत. डोसा फक्त एक साईड जरी आपण भाजून घेतला तरीही चालतो. ह्या सेम बॅटरपासून तुम्ही इडली, आप्पे, उत्तप्पम असं बनवू शकता. तर तुम्हाला ही मिश्र डाळीचे डोस्याची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you. चला आता 15 मिनिटात बनवून तयार होणाऱ्या आपल्या रेसिपी नंबर 2ची सुरुवात करूयात. मुगाच्या डाळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं आणि मुलांच्या वाढीसाठी प्रोटीन हे खूप उपयुक्त असतं. अशा वेळेस मुगाच्या डाळीचा आपल्या नाश्त्यामध्ये समावेश झालाच पाहिजे. आणि मुलं किंवा मोठे पण भरपूर प्रमाणात भाज्या खात नाहीत, अशा वेळेस ह्या नाश्त्यामध्येच आपण भाज्या कशा इन्क्लूड करायच्या तेही पाहणार आहोत.
हे मुगाची इडली.
फक्त एक वाटी मुगाच्या डाळीपासून आपण खूप साऱ्या इडल्या बनवू शकतो. तर मी सर्वप्रथम एक वाटी मुगाची डाळ स्वच्छ 2-3 वेळेस धुवून घेतली आणि त्याला 1-2 तासासाठी सोक करून ठेवली. जर तुम्हाला सकाळी बनवायची असेल तर तुम्ही रात्रीच सोक करायला ठेवू शकता. सकाळी मिक्सर ग्राइंडरमध्ये अद्रक, मुगाची डाळ आणि हिरवी मिरची असं ॲड करून त्याची एक बारीक पेस्ट करून घेतली. एका दुसऱ्या बाउलमध्ये अर्धा वाटी रवा घेतला, जाड असला बारीक असला तरी चालेल, आणि एक 3 चमचे मी दही ॲड केलं. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी ॲड करून त्याला अशा प्रकारे ह्या कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून तयार केलं. ह्या रव्याच्या बॅटरमध्ये आपल्या मुगाच्या डाळीची पूर्ण पेस्ट ॲड करायची आणि त्याला पूर्ण एकजीव होईपर्यंत व्यवस्थित फेटून घ्यायचं. नंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बॅटर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण त्याला एक 10 ते 15 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊयात. एका मिक्सी जारमध्ये अर्धा वाटी शेंगदाणे, 2 चमचे डाळवं, हिरवी मिरची, जिरे, मीठ, 2 चमचे दही, थोडंसं पाणी आणि कोथिंबीर ह्याची एक फाईन पेस्ट करून तयार करायची. चटणी रेडी आहे. चला आपण इडली बनवायला घेऊत. तर त्या बाजूला ठेवलेल्या बॅटरमध्ये एक मोठा वाटी गाजर किसून टाकलं होतं आणि थोडीशी कोथिंबीर. ह्या बॅटरमध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही आणखीन काही भाज्या ॲडही करू शकतात. तर इडली पॉटला मी अशा प्रकारे ऑइलनी ग्रीसिंग करून घेतलं. शेवटी थोडासा अर्धा चमचा इनो ॲड केला आणि ते बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेतलं. इडली पॉटला व्यवस्थित ग्रीसिंग झालेलं आहे, त्याच्यामध्ये अशा प्रकारे सर्व बॅटर ॲड करायचं. फक्त एक वाटी मुगाच्या डाळीपासून 14 इडल्या बनवून तयार होत्या आणि बॅटर पूर्ण संपलेलं होतं. आपलं मेजरमेंट एकदम परफेक्ट होतं. आता ह्या इडल्या आपण व्यवस्थित वाफून घेऊयात. ह्याला एक 10 ते 15 मिनिटांमध्ये जसं आपण नॉर्मल इडली वाफून घेतो त्या प्रकारे सेम ह्या पण इडल्या आपण वाफून घ्यायच्या. 15 मिनिटानंतर अशी परफेक्ट इडली बनवून तयार आहे. झटपट बनणारी हेल्दी आणि टेस्टी मुगाच्या डाळीची इडली बनवून तयार आहे. आता आपण चटणीला तडका देऊयात. एका छोट्या पॅनमध्ये 2 चमचे तेल ॲड केलं. त्याच्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे आणि कढीपत्ता. हा तडका आपण चटणीमध्ये ॲड करायचा आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चटणी बनून तयार आहे, इडली पण बनून तयार आहे. चला तर आपण आता सर्व करूयात. ही मुगाच्या डाळीची इडली बनवायला खूप सोपी आहे, हेल्दी आहे आणि टेस्टी डिश आहे. तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही डिश कशी वाटली. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. He third recipe आपण टिफिनसाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा खाऊ शकतो.
आज आपण 2 कप मुगापासून झटपट बनवून तयार होणारा हेल्दी आणि टेस्टी असे मुगाचे थालीपीठ बनवणार आहोत. ह्या रेसिपीमध्ये आपण भरपूर भाज्याही वापरणार आहोत, त्यामुळे फक्त प्रोटीन्स नाही तर फायबरसुद्धा आपल्या शरीरात जाणार. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम मी 2 कप मूग स्वच्छ धुवून घेतले. बऱ्याच ठिकाणी मुगाला पावडर लावून स्टोअर केलं जातं, कारण त्याला कीड लागू नये म्हणून. त्यामुळे त्याला व्यवस्थित मूग 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी ॲड करून त्याला रात्रभर सोक करत ठेवलं. सकाळी ते मूग मी मिक्सी जारमध्ये ॲड केले. पाणी आधी व्यवस्थित निथळून घ्यायचं. मुगाला मोड आलेले असतील किंवा नसतील तरीही चालतं, आपण तसेच सोक केलेले मूग वापरू शकतो. मिक्सी जारमधून मी त्याला ग्राइंड करून घेतलं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी त्याची फाईन पेस्ट नाही बनवलेली आहे, त्याला असं ओबडधोबडच आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. नंतर ह्या स्टेपला आपल्याला इथं काही भाज्या ॲड करायच्या आहेत. कांदा ॲड केला, त्याच्यासोबत तुम्ही थोडंसं गाजर, शिमला मिर्च किंवा कोणाला पत्तागोबी ॲड करायचा असेल तर तोही आपण ॲड करू शकतो. बारीक किसून घ्यायचा किंवा बारीक बारीक चिरून घ्यायचा. सर्व भाज्या ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडासा कोथिंबीर आणि काही बेसिक मसाले जसे 3 चमचे लाल तिखट टाकलं होतं, थोडीशी हळद, मीठ आणि थोडीशी धने पावडरही ॲड केली होती. आपल्या चवीनुसार आपण मसाले कमी जास्त करू शकतो. आणि थोडंसं जिरेपूड पण ॲड केली आणि त्याला हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच मिश्रणामध्ये मी 2 चमचे बेसन पीठ ॲड केलं. बेसन पिठामुळे ह्याला बाइंडिंग छान येते. आणि 2 चमचे मी तांदळाचं पीठ पण ॲड केलं. तांदळाच्या पिठामुळे ह्याला छानसा असा क्रिस्पीनेस येतो. तर हे थालीपीठ खायलाही खूप छान, खमंग आणि खुसखुशीत लागतं. त्यामुळे तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ ॲड करायला विसरू नका. दोन्ही पीठ मी त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. हाताने व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं. इथे आपल्याला जास्त पाणी ॲड नाही करायचं, कारण आपल्याला ह्याची खूप पेस्ट नाही बनवायची आहे. थालीपीठ खूप पातळ नसतं. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं पाणी ॲड करून ह्या कन्सिस्टन्सीचं मी हे बॅटर बनवून तयार केलं होतं. जास्त पातळही नाही आणि खूप घट्टसरही नाही. नंतर मी एका पॅनला थोडंसं तूप लावून घेतलं. तुपाच्या ऐवजी तेल वापरलं तरीही चालतं. जास्त लावण्याची गरज नाही, कारण की हे खूप पातळ नाही आहे आणि ते चिटकणारही नाही. लागल तेवढं बॅटर मी चमच्याच्या साहाय्याने आपल्या तव्यावर ॲड केलं आणि त्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित स्प्रेड करून घेतलं. जेवढं पाहिजे तेवढं बॅटर ॲड करून आपण त्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे स्प्रेड करून घ्यायचं. थोडंसं तूप ॲड करायचं आणि त्याला झाकून वाफून घ्यायचं.
एक 2 ते 3 मिनटं त्याला एक साईड वाफवण्यासाठी लागतो. थालीपीठ दोन्ही साईडनी व्यवस्थित खमंग असं भाजून घ्यायचं. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असे खमंग थालीपीठ आपण बनवून घ्यायचे. थालीपीठ हे थोडेसे जाडसरच असतात, खूप पातळ असे डोशासारखे किंवा उत्तप्प्यासारखे नसतात. तर ही मुगाच्या थालीपीठची रेसिपी तुम्ही नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी बनवू शकता. इवन तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी हलका फुलका असा हा पदार्थ बनवू शकता. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thank you.
He recipe number 4 भरपूर भाज्या वापरून बनवलेली, पण खूप चटपटीत.
आज आपण एकदम हेल्दी आणि टेस्टी झटपट बनवून तयार होणारी अशी ब्रेकफास्ट रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी बनवण्यासाठी आदल्या दिवशी आपल्याला कसलीही पूर्वतयारी करण्याची गरज नाही. भरपूर साऱ्या भाज्या वापरून आपण फक्त 10 मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवून तयार करू शकतो. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी 4 प्रकारच्या भाज्या ॲड केल्या होत्या, शिमला मिर्च, गाजर, बीट आणि पत्तागोबी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणती भाजी ॲडही करू शकता आणि जर तुम्हाला काही स्किप करायचं असेल तेही करू शकता. ह्या सर्व भाज्या मी एकदम बारीक स्लाइस करून घेतल्या होत्या. भाज्या खूप बारीक कट करून घेतल्या तर त्या मुलांच्या तोंडामध्ये येत नाहीत आणि मग ते बाजूला वेचूनही काढत नाहीत, त्यामुळे होईल तेवढं बारीक आपण त्याला कट करून घ्यायचं. सर्व भाज्या मी व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ ॲड केलं, थोडंसं ऑरिगॅनो ॲड केलं. तुम्हाला जर पिझ्झा हर्ब्स असं काही तुमच्याकडे असेल तुम्ही ते ॲड करू शकता, नाहीतर सरळ आपली जिरेपूड ॲड केली तरीही चालतं. थोडंसं चिली फ्लेक्स, नाहीतर आपल्या चवीनुसार आपण त्याच्यामध्ये लाल तिखटही ॲड केलं तरी चालेल. नंतर हे सर्व आपण भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एका कटोऱ्यामध्ये मी 1 वाटी बेसन पीठ घेतलं होतं. त्या बेसन पिठामध्ये मी अर्धा चमचा हळद ॲड केली. आपल्या आवडीनुसार आपण लाल तिखट टाकायचं. मी 1 चमचा लाल तिखट ॲड केलं होतं आणि थोडंसं मीठ. हे सर्व मसाले आपण बेसन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्या ठिकाणी लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स ॲड केले तरीही चालतात, तेही चवीला खूप छान लागतात. त्यानंतर मी थोडीशी जिरेपूड ॲड केली आणि सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले. थोडं थोडं पाणी ॲड करून मी एक व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्या कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून तयार केलं. बॅटर खूप पातळही नसलं पाहिजे आणि खूप घट्टही नाही. पकोड्याचे बॅटर जसं असतं त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ अशा कन्सिस्टन्सीचं आपण बॅटर बनवून तयार करायचं. व्यवस्थित मसाले मिक्स झाल्यानंतर आपलं बॅटर बनवून तयार होतं. ह्या भाज्यांच्या मिक्सचरमध्ये मी 2 चीज क्यूब्स अशा प्रकारे किसून ॲड केले होते. ह्या ठिकाणी तुम्ही मॉझरेला चीज ॲड केलं तरीही चालतं.
चीज नंतर भाज्यांमध्ये पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला आवडेल तेवढं तुम्ही चीज ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. चीज ॲड करणं हे कंपल्सरी आहे, कारण त्यामुळेच आपल्या नाश्त्याची चव आणखीनही वाढणार आहे. आपलं भाजीचं मिश्रण एकदम बनून तयार आहे. मी एक लोखंडी तवा घेतला होता, तुम्ही पॅन घेतला तरीही चालेल. त्यानंतर त्याच्यावर मी थोडंसं तेल व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ॲड केलं. एक ब्रेडची स्लाईस मी आपल्या बेसनच्या बॅटरमध्ये डीप केली आणि ती अशा प्रकारे त्या तव्यावर ठेवली. सेम पद्धतीने दुसरी ब्रेडची स्लाईस मी तशीच बेसनच्या पिठामध्ये डीप करून घेतली. दोन्ही साईडनी त्याला बेसन व्यवस्थित लावून घेतलं आणि तीसुद्धा मी तव्यावर ठेवली. त्या दोन्हीवर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित बेसन लावून घेतलं. जोपर्यंत आपले ब्रेड स्लाईस एका साईडनी रोस्ट होत आहेत तोपर्यंत मी त्याच्या वरच्या साईडला सर्व भाज्या ॲड केल्या, ज्याच्यामध्ये आपण ऑलरेडी चीज ॲड केलेलं होतं. भाज्या व्यवस्थित दोन्हीही स्लाईडवर ॲड करून घेतल्या. भरपूर भाज्या ॲड करायच्या, खाताना कुठेही त्या भाज्यांची टेस्टही येणार नाही आणि मुलांना कळणार पण नाहीत की आपण ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या ॲड केल्यात. त्यानंतर वरतून आपण चीज आणखीनही किसून ॲड करू शकतो. हे ऑप्शनल आहे. जर तुम्ही ऑलरेडी भाज्यामध्ये भरपूर चीज ॲड केला असेल तर वरतून ॲड करण्याची बिलकुलही गरज नाही. ब्रेड स्लाईस खालच्या साईडनी व्यवस्थित रोस्ट झाल्यानंतर त्याला आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दुसऱ्या साईडनीही रोस्ट करून घ्यायचं. ब्रेड स्लाईसला उलटं करून घ्यायचं आणि भाज्यांच्या साईडनीही मी त्याला व्यवस्थित रोस्ट करून घेतलं. इथे आपण कुठेही त्याला डीप फ्राय करत नाही आहेत. कमी तेलामध्ये आपण दोन्ही साईडनी ब्रेड स्लाईस आणि भाज्या ह्याला रोस्ट करून घेतलेला आहे. छानपैकी दोन्ही साईडनी भाजून घेतल्यानंतर आपण त्याला एकावर एक सँडविचसारखं ठेवू शकतो. ह्या स्टेपवर सुद्धा तुम्हाला जर चीज ॲड करायचं असेल तर तुम्ही ते ॲड करून घेऊ शकता. आणि एकदम सिंपल खूप साऱ्या भाज्या वापरून आणि घरी असलेल्या सिंपल इन्ग्रेडियंट्सपासून आपण एक झटपट बनणारा नाश्ता तयार केला आहे. हा नाश्ता खूप हेल्दी आहे आणि तेवढाच सिंपलही आहे. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. तर तुम्ही ही ब्रेकफास्ट रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
ही शेवटची रेसिपी, रेसिपी नंबर 5, माझी आणि माझ्या मुलीची सर्वात फेवरेट. आठवड्यातून एकदा तर तिच्या टिफिनला नक्कीच असते.
सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांना डब्यासाठी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर झटपट बनून तयार होणारा हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम स्पॉन्जी आणि खायलासुद्धा खूपच टेस्टी. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात.
एका बाउलमध्ये एक वाटी रवा ॲड करायचा, बारीक किंवा जाड कोणताही असेल तरी चालेल. आणि त्याच वाटीच्या मापाने अर्धा वाटी दही पण ॲड केलं. दही व्यवस्थित ह्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं. लागेल तेवढं थोडं थोडं पाणी ॲड करून ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी इडली बॅटरसारखी करून घ्यायची. एकदाच भरपूर पाणी ॲड नाही करायचं, नाहीतर बॅटर खूप पातळ होऊ शकतं. मी ह्या ठिकाणी जवळपास अर्धा वाटी पाणी ॲड केलं आणि बॅटरची कन्सिस्टन्सी परफेक्ट बनून तयार होती. त्यानंतर आपण एक तडका बनवायचा आहे. एका तडका पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालं त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी ॲड करायची. मोहरी व्यवस्थित फुलली त्यानंतर 2 चमचे चना डाळ आणि उडीद डाळ ॲड करायची. आधी स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर ॲड करायची. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्या नाश्त्यामध्ये ही फोडणी खूप महत्त्वाची आहे. तेल जर ॲड नाही केलं तर नाश्ता खाताना खूप ड्राय लागतो. तेलामुळे आपल्या नाश्त्याला एक खूप छान सॉफ्टनेस येतो आणि डाळीमुळे क्रंचीनेस येतो, त्यामुळे हे तुम्ही नक्की ॲड करा. फोडणीच्या ऐवजी तुम्ही डायरेक्ट 2 चमचे तेल बॅटरमध्ये ॲड केलं तरीही चालतं. फोडणी बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि 10 ते 15 मिनटं त्याला बाजूला ठेवायचं. ही स्टेप फार महत्त्वाची आहे, कारण रवा फुलायला वेळ लागतो, त्यामुळे 15 मिनटं मिनिमम आपण त्याला साईडला ठेवायचं, म्हणजे आपला नाश्ता परफेक्ट बनून तयार होईल. रवा फुलतोय तोपर्यंत 3 वाट्यांना व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं. थोडं थोडं तेल ॲड करून चमच्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित सर्वत्र स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे आपला नाश्ता वाटीला चिटकणार नाही. रवा फुलून तयार आहे. एकदा त्याची कन्सिस्टन्सी चेक करायची गरज असेल तर पाणी ॲड करायचं. मी चवीनुसार मीठ ॲड केलं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अर्धा चमचा बेकिंग सोडा किंवा आपण इनो ॲड करायचा आणि त्यानंतर आपण हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बॅटरला एकाच डायरेक्शननी हळूवार हाताने फिरवायचं जोपर्यंत बॅटर थोडं फ्लफी होत नाही. बॅटर व्यवस्थित फ्लफी झाले, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आपल्याला पाहिजे त्या परफेक्ट कन्सिस्टन्सीचं बॅटर बनून तयार आहे. आता हे बॅटर आपण आपल्या तेल लावलेल्या वाट्यांमध्ये ॲड करून घ्यायचं. वाट्या पूर्ण फुल नाही करायच्या, अर्ध्याच वाट्या भरायच्या, म्हणजे त्याला फुलण्यासाठी स्कोप ठेवायचा. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व वाट्यांमध्ये अर्धा अर्ध करून मिश्रण ॲड करून घेतलं. ह्या ठिकाणी तुम्ही वाटीत खालच्या साईडला तीळही ॲड करू शकता आणि त्याच्यावरती बॅटर ॲड केलं तरीही चालतं. तिन्ही वाट्यांमध्ये बॅटर ॲड केल्यानंतर वरतून थोडंसं लाल तिखट स्प्रिंकल केलं, दिसायलाही छान आणि आपण नाश्त्यामध्ये कुठेही लाल तिखट वापरलं नाही, कारण आपण तिखट चटणी बनवणार आहोत म्हणून. वरतून थोडेसे तीळसुद्धा स्प्रिंकल करायचे, म्हणजे दिसायलाही छान आणि खायला पण टेस्टी अँड हेल्दी.
आधीच साईडला एका पॉटमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, म्हणजे जर थंड पाण्यामध्ये आपण आपला नाश्ता जर ठेवला आणि नंतर गॅस चालू केला तर प्रोसेसला वेळ लागतो आणि तो व्यवस्थित स्पॉन्जी पण होणार नाही. त्यामुळे आधीच करून ठेवायचं आणि नंतर त्यामध्ये आपलं बॅटर असलेल्या वाट्या ठेवून द्यायच्या. 10 ते 15 मिनिटांमध्ये व्यवस्थित फुलून आपला नाश्ता तयार होतो. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे. ग्रीन चटणी किंवा टोमॅटो सॉससोबत तुम्ही हा नाश्ता सर्व करू शकता. Thank you.